पण आपल्यासमोर दीर्घकाळ सत्तेमध्ये असलेले उमेदवार असतील तर त्यांच्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा असेल, त्यांना आपण कसं निवडणुकीमध्ये कोणत्या मुद्द्यावरती घेणार आहोत?
ह्यांची जी काम करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार आम्ही समाजामध्ये काम करत असतो. लोकांनी जी मला पसंती दिलेली आहे तर नक्कीच मला मतदार निवडून देतील अशी मला खात्री आहे.
एका मराठी चित्रपटाची क्लिप व्हायरल होत होती, त्याच्यामध्ये घरातील पुरुष महिलेला म्हणतो की आता तुम्हाला राजकारणात उभं राहायचंय आणि त्यांच्याकडून ते सराव करून घेत होते. तर तसं काय आपल्या बाबतीत आहे की आपली स्वतःचीच आवड आहे ती?
खरं तर हा प्रश्न माझ्या बाबतीत देखील तुम्ही विचारसाल असं मला वाटलं होतं.
नमस्कार, मी अमोल अवचिते, सिविक मिररमध्ये मी आपलं स्वागत करतो. पुणे महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. इच्छुक उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू केला जात आहे. महापालिकेमध्ये महिला राज असणार आहे आणि याच महिला राजमध्ये नगरसेविका म्हणून जाण्यासाठी राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटातून दर्शनाताई स्वप्नील पठारे या निवडणुकीची तयारी करत आहेत. आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. नमस्कार ताई, तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जाणार आहात.
नमस्कार.
राजकारणामध्ये येण्यामागची आपली मुख्य प्रेरणा काय आहे?
तसं तर समाजकारणाची आवड ही पहिल्यापासून आहे आणि समाजकारण करत असताना त्याला थोडी फार राजकारणाची जो जोड मिळाली तर चांगल्या पद्धतीचं आपल्याला समाजकारण करता येईल असं मला वाटलं. त्यामुळे राजकारणात येण्याची माझी जी इच्छा आहे तर आमच्या घरामध्ये पहिल्यापासून समाजकारण करत आहेत. माझे सासरे स्वर्गीय कानिफनाथ आप्पा पठारे हे देखील चांगल्या पद्धतीचं समाजकारण करत होते. त्यांचाच वसा आणि वारसा पुढे घेऊन माझे पती स्वप्नीलजी पठारे तसेच मी, आम्ही देखील चांगल्या पद्धतीचं समाजकारण करत आहोत.
आपण समाजकारणा म्हणता की करत होतात, तर नेमका हा प्रवास कसा होता आणि आपण नागरिकांसाठी काय काय कामं केले?
महिलांचे जे प्रश्न असेल, महिलांच्या अडचणी असतील, त्यांच्या प्रश्नांना उत्तर देत देत आम्ही चांगल्या पद्धतीचं महिलांसाठी लाडकी बहीण योजना आम्ही प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवलेली आहे. तसेच सबलीकरण असेल, सक्षमीकरण असेल, एक महिला जर सक्षम झाली तर तिचं अख्खं कुटुंब सक्षम होतं. हा हेतू आम्ही घेऊन आम्ही महिलांसाठी अनेक अरिवर्कचे क्लासेस असतील, फॅब्रिक पेंटिंग क्लासेस असतील, नथ मेकिंग क्लासेस असतील, जेणेकरून त्यांच्या कुटुंबाला एक हातभार होईल अशा पद्धतीने आम्ही ते क्लासेस सुरू केलेले आहेत.
हे सर्व होत असताना आपण महिलांसाठी काम करत असताना खराडी वाघोली प्रभाग क्रमांक 4 मध्ये आपण सातत्याने नागरिकांची भेटीगाठी करत आहेत, प्रश्न जाणून घेत आहेत. तर नेमक्या समस्या काय आहेत, नागरिकांसाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आम्ही जेव्हा ग्राउंड लेवलला काम करत असतो त्यावेळी नागरिकांचे अनेक प्रश्न असतात की रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल, पाणी असेल, कारण वाढत्या लोकसंख्येमुळे हे प्रश्न अनेकदा भेडसावत आहेत. त्यामुळे त्यांचं अनेक असे मूलभूत प्रश्न आहेत ज्याच्यात एक सातत्य नाही राहिलेलं आहे, कारण निवडणुका फार काळ पुढे गेलेल्या आहेत, तर तो मोठा गॅप झालेला आहे. त्यामुळे लोकांचे अनेक असे प्रश्न आहेत की जे त्यांचे सुटले जात नाहीयेत, तर ते प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यात येतील हीच एक माझी आशा आहे.
आपण खराडी भागामध्ये राहता, खराडी भाग बऱ्यापैकी खूप चांगल्या सुखसुविधा आहेत. आता नव्याने वाघोली भाग हा प्रभागाला जोडला गेलेला आहे. वाघोलीमध्ये अनेक समस्या असल्याचं बोललं जातं, तर ह्या वाघोलीचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आपण त्या भागामध्ये गेला होतात का? आणि गेलात तर तुम्ही तिथे काय काय पाहिलं आणि काय तुम्हाला वाटतं की तिथे कामं झाले पाहिजेत?
हो, नक्कीच. वाघोलीमध्ये ज्यावेळी आम्ही जातो त्यावेळी तिथल्या नागरिकांचे प्रश्न देखील हेच आहेत की आम्हाला रस्ते नाहीयेत, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे. असे अनेक महिलांचे पण देखील प्रश्न आहेत की पाणी मूलभूत ही जी गरज आहे, सातत्य नाहीये. कारण म्हणजे झपाट्याने विकास होतोय, वाघोलीचा असेल, खराडीचा असेल, झपाट्याने विकास होतोय, परंतु जे मूलभूत गरजा आहेत त्याचा विकास कुठेतरी थांबला आहे. तर तो विकास आपल्याला परिपूर्ण असा करायचा आहे. ही माझं तत्व आहे की लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा पूर्ण कशा करता येतील.
पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जाणार आहात असं सांगितलं, पण आपल्यासमोर दीर्घकाळ सत्तेमध्ये असलेले उमेदवार असतील तर त्यांच्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा असेल? त्यांना आपण कसं निवडणुकीमध्ये कोणत्या मुद्द्यावरती घेणार आहोत?
ही लोकशाही आहे आणि इथे प्रत्येकाला अधिकार आहे निवडणूक लढवण्याचा. तसेच मी समाजात काम करत असताना आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, तसेच शहराध्यक्ष सुनील अण्णा टिंगरे असतील, शिरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार माऊली आबा कटके असेल, यांची जी काम करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार आम्ही समाजामध्ये काम करत असतो. आणि समाजामध्ये काम करत असताना लोकांनी जी मला पसंती दिलेली आहे तर नक्कीच मला मतदार निवडून देतील अशी मला खात्री आहे आणि मला या निवडणुकीत नक्कीच यश मिळेल. त्यामुळे प्रतिस्पर्धी कोण असणार आहे याचा मी जास्त विचार केलेला नाहीये, कारण माझं जे विजन घेऊन मी समाजामध्ये काम करत आहे हे माझ्यासाठी महत्वाचं आहे.
तुम्ही म्हटलात की महिलांसाठी काम केले, सक्षमीकरणासाठी काम करत आहात. आपण अनेक क्लासेस, कोर्सेस आपल्या माध्यमातून या खराडीमध्ये चालवले जातात. या कोर्सेसच्या फायद्यातून महिलांना रोजगार निर्मिती होईल किंवा स्वतःचा व्यवसाय उभा करता येईल. तर उद्योजकांसाठी काय प्रोत्साहनपर योजना महिलांसाठी, फक्त महिलांसाठीच नाही तर तरुणांसाठी पण काय आणण्याचे आपला काय उद्दिष्ट आहे, संकल्प काय केलाय आपण?
हो, नक्कीच. महिलांसाठी तर आपण नेहमीच कार्यरत असतो. आता ह्या क्लासेसमधून अनेक महिलांना रोजगार मिळालेला आहे. अनेक महिलांनी क्लासेस देखील स्वतःचे सुरू केलेले आहेत. त्यांनी ऑनलाईन बिझनेस देखील नथ मेकिंगचे असतील हे अनेक बिझनेस त्यांनी स्टार्ट केलेले आहेत. तर माझी ही इच्छा राहणार आहे की तरुणांसाठी देखील आपल्याला जे नोकरीसाठी आपल्याला काही करता येईल, जी बेरोजगारी आता फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे, तर त्यांच्यासाठी देखील अनेक अशी माझी कामं सुरू आहेत की त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल ह्याचा देखील अभ्यास सुरू आहे.
खराडी आणि वाघोलीमध्ये या दोन्ही परिसरामध्ये आता IT park हे जास्त झपाट्याने वाढलेलं आहे, कंपन्या अनेक आलेल्या आहेत, पण स्थानिकांना रोजगार मिळतोच असं नाही, असं बऱ्याचदा प्रश्न समोर येतो.
हो, बरोबर आहे.
तर ह्या कंपन्या आपल्या गावामध्ये ज्यावेळेस कंपन्या येतात तर स्थानिक मुलांना, तरुणांना नोकरी मिळवण्यासाठी आपण काय प्रयत्न करतो?
नक्कीच. आता ज्याला त्याला आपापल्या अभ्यासानुसार, लेवलनुसार त्या ठिकाणी इंजिनियर असतील आणि हे असतील, त्यांना कामही अशी मिळत असतात. परंतु त्यांच्यासाठी देखील असेच प्रयत्न राहणार आहेत की त्यांना देखील तिथे कामं मिळावी ह्याच्यासाठी देखील प्रयत्न माझे सुरू असतात. कारण बरेच असे आहेत की जे इंजिनियर आहेत त्यांचे डेटा येत असतात माझ्यापर्यंत. तर मी माझे बऱ्याचदा असे प्रयत्न राहिलेले आहेत की जे IT engineers आहेत त्यांना देखील तिथे नोकरी मिळावी, त्याच्यासाठी देखील आम्ही अनेक वेळा प्रयत्न करत असतो.
एका मराठी चित्रपटाची क्लिप व्हायरल होत होती, त्याच्यामध्ये घरातील पुरुष महिलेला म्हणतो की आता तुम्हाला राजकारणात उभं राहायचंय आणि त्यांच्याकडून ते सराव करून घेत होते. तर तसं काय आपल्या बाबतीत आहे की आपली स्वतःचीच आवड आहे?
खरं तर हा प्रश्न माझ्या बाबतीत देखील तुम्ही विचारसाल असं मला वाटलं होतं, कारण मी ज्यावेळी ती क्लिप बघितली त्यावेळी मी देखील फार हसले. परंतु कसं असतं, समाजामध्ये काम करत असताना त्याला कुठेतरी राजकारणाची जोड जर मिळाली असं मला वाटलं. त्यामुळे माझे पती असतील, माझे सासरे असतील, आदरणीय कानिफनाथ अप्पा पठारे यांचं देखील समाजकारणामध्ये खूप मोठं यश आहे. फार चांगल्या पद्धतीचं त्यांनी समाजकारण देखील केलेलं आहे. तर मला देखील असं कुठेतरी वाटलं की माझी निर्णय क्षमता समाजकारणासाठी चांगल्या पद्धतीची असणार आहे, मी स्वतःचे निर्णय चांगल्या पद्धतीने घेऊ शकते. त्याला मला घरच्यांचा चांगलाच पाठिंबा मिळालेला आहे. तर माझं एक असं माझ्या पतींना सांगणं होतं की मी समाजामध्ये महिलांसाठी काम करत असताना मला राजकारणामध्ये जर संधी मिळाली तर नक्कीच मी त्या संधीचं सोनं करेल. तर त्यांनी देखील मला चांगल्या पद्धतीचा माझ्या कुटुंबियांनी देखील पाठिंबा दिला आणि त्यामुळे मी आज इथपर्यंत येऊ शकले आहे.
मतदारांना आपण काय आवाहन कराल?
तसं पाहिलं गेलं तर खराडी वाघोलीचा जो विकास झालेला आहे तो माननीय अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी Congress पक्षाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा कायापालट आपल्या खराडीचा झालेला आहे. तसाच कायापालट आपण वाघोलीचा देखील भविष्यात करू आणि त्यांच्या माध्यमातून काम करत असताना माझं मतदारांना एक आव्हान राहील की त्यांनी सर्वसामान्य कुटुंबातील माझ्यासारख्या महिलेला एक काम करण्याची व तुमची सेवा करण्याची मला जर संधी दिली तर मी नक्कीच त्या संधीचं सोनं करेन. धन्यवाद.
तर आपल्यासोबत होत्या दर्शनाताई स्वप्नील पठारे, या खराडी वाघोली प्रभाग क्रमांक 4 मधून निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. त्यांची जोरदार तयारी आहे, लोकांचा त्यांना मोठा प्रतिसाद मिळतोय. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये आपण त्यांच्यासोबत सातत्याने संवाद साधणारच आहोत. त्यांना आपण शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.
Thank you.